गीता कशी वाचावी, कधी वाचावी हे सांगण्याआधी आपण एक परमेश्वराचं भजन गाऊया. कृष्णा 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 हे कृष्णा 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 जिधर देखूं उधर तू ही तू नजर आता है, तू हर जीव के अंदर और बाहर भी समाता है। अरे माया के तू उस पार है और कान्हा तू ही रे मोक्ष का दाता है। अरे मैंने तेरी गीता माँ से जाना है और कान्हा तू ही रे मोक्ष का दाता है। आणि ज्यावेळेस आपण वजह उचलतो त्यावेळेस आपण भीम आहोत. ज्यावेळेस वजह उचलतो त्यावेळेस आपण भीम आहोत. ज्यावेळेस दान करतो त्यावेळेस आपणच कर्ण आहोत. ज्यावेळेस आपण कुठं जाऊन न्याय करतो कोणाची पार्टी न खाता त्यावेळेस आपण युधिष्ठिर धर्मराजा. ज्यावेळेस आपण दुसऱ्याच्या चुगल्या करतो त्यावेळेस आपण शकुनीची अवलाद आहे. आणि ज्यावेळेस आपल्याला कुबुद्धी येते त्यावेळेस आपण दुर्योधन आहे. And when we have compassion in your heart, we are Arjun and Lord Krishna is with us. आणि ज्यावेळेस आपल्या हृदयात दया आहे त्यावेळेस आपण अर्जुन आहोत आणि श्रीकृष्ण भगवंत आपल्या सोबत आहे.
दयेचा गुण जर तुमच्या अंगी असला, दयेचा गुण जर तुमच्या अंगी असला तर तुमचे लोभ, मद, मत्सर, अहंकार सगळं काही माळवलेलं असतं. दया, अरे रे तुमचा लोभ गेला. दया, अरे रे तुमचा अहंकार गेला. दया, अरे रे तुमचा तिरस्कार गेला. अरे अरे अरे, सगळे सगळे शत्रू फक्त दयेच्या गुणामुळे हरवतात. आणि माझ्याकडून श्रीकृष्ण भगवंतांनी आणि स्वामीने एक गीत करून घेतलं होतं दयेचं, ते मी थोडं एक लाईन गातो.
मन भरला माझ्या, मन भरला माझ्या बहु अभिमान, उद्धरेल का तुझे दयाळपण, मन भरला माझ्या बहु अभिमान, उद्धरेल का तुझे दयाळपण, अभिमान आली आला अहंकार, त्याला आणि त्याला जोड नासी भोग, मन भरला माझ्या बहु अभिमान, उद्धरेल का तुझे दयाळपण.